दंडवत प्रणाम मंडळी. मंडळी Parabramha Dnyan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागुबाई उर्फ बाईसा पैठणकर यांची व्यक्तिरेखा जाणून घेणार आहोत. आणि असेच तुमच्या आवडीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर मग सुरू करूयात. गोदावरी नदीच्या काठी वसलेल्या पैठण शहरी सातवाहन म्हणजेच शालिवाहन राजा इसवी सनाच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर राज्य करीत होता. या राजानेच पैठण शहर वसविले आहे. आजचा चालू मराठी शक या राजाने सुरू केला, तेव्हापासून शालिवाहन शक चालत आला आहे. स्वामींच्या काळात या पैठण नगरात संस्कृतचे थोर पंडित, पुराणिक, भिक्षू, ज्योतिषी व साधू संत राहत असत. त्यामुळे हे अखिल भाषेच्या जननीचे व धर्माचे माहेरघर होते. प्रांतीय न्यायनिवाडा महाजनांकडून होत असे. येथील लोक वैदिक कर्मकांड करण्यात गर्क असत. तसेच येथे भिन्न भिन्न मतांचे धर्मपंथ असल्याने स्वधर्म काय आहे हे कोणालाच उमगत नव्हते. येथे पुष्कळशी देवळे होती. या देवळातून पूजा अर्चा चालत असे. अशा या सात्विक आणि धार्मिक नगरीत एक बाई राहत असे. तिचे नाव नागुबाई. ही नागुबाई बालविधवा होती. तिचे मन संसारातून उद्विग्न झाल्यामुळे ती पैठणच्या गोदाकाठी असलेल्या भोगनारायण मंदिराच्या नैऋत्य भागात एक स्वतंत्र गुफा बांधून राहिली. नागुबाई अमावस्या व पौर्णिमेला उपवास करावयाची. तसेच संक्रांतीचे व्रत, कृष्णचंद्रयान व्रत अशी अनेक प्रकारची व्रते करण्यात ती दिवस घालवीत होती. कित्येक वेळा ती वाराणसीला सुद्धा जाऊन आली, पण तिला वाटले गुरु वाचून मोक्ष नाही असे लोक म्हणतात, तेव्हा आपण गुरु केला पाहिजे. याकरिता तिने पयोव्रत धारण करणारी शैवपंथाची सुमुलताबाई यांच्याजवळून उपदेश घेतला व गुरुधर्माप्रमाणे ती सुमुलताबाईंची त्रिकाळ पूजा करू लागली. नागुबाईंना पुष्कळ शिष्य मिळाले. यापैकी हंसाबाई व पांडे हे दोन शिष्य तिच्याजवळ राहत असत. पुढे काही कालांतराने सुमुलताबाई कालवश झाल्या. यानंतर नागुबाई स्वतः उच्चासनावर बसून हंसाबाई व पांडे या शिष्यांकडून त्रिकाळ पूजा करून घेत असे. अशा वृत्तीत रंगून गेलेली नागुबाई वयाने वृद्ध झाली. व्रत तपस्याने श्रेष्ठ झाली. त्यामुळे तिचे ऐच्छिक महात्म्य वाढलेले होते. तसेच पारत्रिकदृष्ट्या तिचा अधिकार श्रेष्ठ होता.
तिने पूर्वपुण्याचे गाठोडे बांधून ठेवले होते, परंतु तिला पूर्वपुण्याची फळे चाखण्यासाठी थोडी अडचण होती. ती म्हणजे तिच्या ठिकाणी असलेला मार्ग श्रेष्ठत्वाचा, अहंकार, वयोवृद्ध, तपवृद्ध हे तीन दोष होते. त्यासाठी स्वामी मेहकरला असताना चिंतन करून बाईसांचा त्रिदोष त्यांनी नाहीसा केला. त्यानंतर नागुबाई ही प्रेमविद्या देण्यास योग्य आहे असे समजून स्वामी सिंहस्थ यात्रेच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी मेहकरहून निघाले. जाताना रावस गावाहून पैठणला पौष पौर्णिमा शके अकराशे शहाऐंशी रोजी आले. तेव्हा त्यांच्या संघाते बोनुबाया होत्या. त्या स्वामींना म्हणाल्या, मुनिदेवा, हे थोर नगर, येथे तुम्ही चुकाल, बिढारासी जाऊया. मग स्वामी म्हणाले, बाई, हे येईल ऐसे चोजवीत चोजवीत. मग त्या बाया बाईसांच्या गुफेत गेल्या आणि त्यांना म्हणाल्या, नागुबाई, आमच्या संघाते एक मुनिदेव आहेत, त्यांचे सौंदर्य काय सांगावे, आम्ही तोंडाने त्यांच्या सौंदर्याचे वर्णन करू शकत नाही, त्यांचे ते अपरिमित सौंदर्य, असे बाईसांना सांगून त्या छायागोपाळाच्या मठाकडे गेल्या. त्या गेल्यानंतर बाईसाला ते पुरुष कसे आहेत ते पाहावेसे वाटले. इकडे स्वामींनी पैठण येथील भोगावतीमध्ये स्नान केले आणि तेथे संन्यास धारण केला आणि भोगावतीच्या वेशीतून पैठण नगरात शिरले. त्यावेळी नागुबाई वामदेवाच्या गुफेकडे जात होती. तेव्हा स्वामींची आणि नागुबाईंची भेट पार्वती सोमनाथाच्या देवळाजवळ झाली. स्वामींना पाहताच नागुबाईंना वाटले, असे पुरुष आपल्या नगरात नाहीत. बोनुबायांनी ज्या योगी पुरुषाचे वर्णन करून सांगितले ते हेच असावेत. म्हणून नागुबाईने स्वामींना विचारले, आपण कोठून येत आहात? स्वामींनी हातानेच खून करून सांगितले. तेव्हा नागुबाई म्हणाली, लोणार मेहकराकडून. तरीसुद्धा स्वामींनी मान हलवूनच होकार दिला. त्यानंतर नागुबाईने स्वामींना आमच्या मढीशी चला म्हणून आपल्या गुफेत आणले. त्यांना बसावयास तिच्याजवळ असलेले पाय पुसण्याचे रक्ते टाकले. त्यावर स्वामी प्रसन्नतेने बसले. मग नागुबाईने आपली शिष्या हंसाबाई सांगितले, महात्म्यासी पाणी भात द्या. हंसाबाईने स्वामींना भोपळ्याच्या करवंटीत पाणी भात वाढला. पाणी भात म्हणजे पाण्यात भिजविलेल्या वाळलेल्या भाकरीचे तुकडे, तो त्यांनी ग्रहण केला. त्यानंतर स्वामींनी भोगनारायणाच्या मंदिरात जाऊन विश्रांती घेतली. इकडे बोनुबायांनी स्वामींची बरीच वाट पाहिली, पण स्वामी आले नाहीत. म्हणून त्या दुसरे दिवशी बाईसाच्या गुफेकडे जाऊन म्हणाल्या, नागुबाई, आमचे मुनिदेव येथे आले का? आमच्याकडे कालपासून आले नाहीत. पैठण हे थोर नगर कोठे चुकले की काय?
पण ते चुकण्यासारखे नाहीत, तर त्यांना कोणी जेवावयास नेले काय? असे बोलता बोलता त्यांना स्वामींची पादत्राणे बाहेर पडलेली दिसली. मग त्यांनी आत डोकावून पाहिले तेव्हा स्वामी निश्चल बसलेले दिसले. त्यातील एक बाई म्हणाली, मुनिदेवा, काल तुम्ही बिराडी आला नाहीत म्हणून आम्ही कालपासून तुमची वाट पाहत आहोत. स्वामी म्हणाले, आम्ही येता येता असे येथेच थांबलो. मग बोनुबाई म्हणाली, मुनिदेवा सांगात निघाला आहे, चला चला. हे पाहून नागुबाई बोनुबाईला म्हणाली, अगं हे महात्मे यांना कसली तीर्थयात्रा, हे जेथे राहतील तेच तीर्थ. यावर बोनुबाई रागावली, आमच्या मुनिदेवाला आम्ही घेऊन जाऊ नये का? असे नागुबाईकडे पाहून म्हणाली व स्वामींना मुनिदेवा चला चला म्हणून त्यांची पादत्राणे लगबगीने आणून त्यांच्यासमोर ठेवली. तेव्हा स्वामींनी पायात पादत्राणे घातली आणि ते बोनुबाईंच्या बरोबर निघाले. पैठणच्या लोणार वेशीपर्यंत गेले आणि ते तेथेच उभे राहिले. बोनुबाया स्वामींची पादत्राणे घेऊन मागे न पाहता गंगा नदीच्या पलीकडे गेल्या. त्यांनी मागे वळून पाहिले तर स्वामी तेथेच उभे होते. मग बोनुबाईने तेथूनच चला मुनिदेवा असे म्हणून हाक मारली. स्वामी म्हणाले, बाई आता हे न ये या लागी तुका ऐसा त्र्यंबकू घेऊन या. तरी त्या बाया स्वामींना आपल्याबरोबर नेण्यासाठी आग्रह करू लागल्या, पण स्वामी मौनच. तेव्हा त्यातील एक बाई म्हणाली, हे महात्मे कशाला येतील, हे जेथे राहतील त्यांना तेच तीर्थ. मग त्या बाईने स्वामींची पादत्राणे आणून दिली व म्हणाली, मुनिदेव हो, आम्ही येईपर्यंत तुम्ही येथेच राहा, मग आपण मिळून आपल्या गावाला जाऊ. असे सांगून त्या बोनुबाया यात्रेकरूंसह पुढे गेल्या. बोनुबाया गेल्यानंतर स्वामी पैठणातील मंदिरे पाहत पाहत नागुबाईंच्या गुफेत आले. तेव्हा नागुबाईला फार आनंद झाला. ती स्वामींना म्हणाली, तुम्ही राहिलात हे चांगले झाले. मग नागुबाईने स्वामींना पूर्वीप्रमाणेच पाय पुसणे बसण्यास टाकले व पाणीभात वाढला. स्वामींनी भोजन केले. नागुबाईने स्वामींस सांगितले की तुम्ही जोपर्यंत या नगरात राहाल तोपर्यंत माझ्याजवळील पाणीभात ग्रहण करीत असावे आणि भोगनारायणाच्या मंदिरात जाऊन निद्रा करावी, येथे तुझे पण समजू नका. त्याप्रमाणे स्वामी नागुबाईंकडे जेवत आणि भोगनारायणाच्या मंदिरात निद्रा घेत असे. अशा प्रकारे दोन दिवस गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी नागुबाई नित्यनियमाप्रमाणे उच्चासनावर बसून आपल्या शिष्यांकडून पूजा करून घेत होती आणि स्वामी आग्नेय कोपऱ्यात पाय पुसण्यावर बसलेले होते. तेव्हा स्वामींनी नागुबाईकडे कृपादृष्टीने पाहून नेत्रद्वारा तिला प्रेमशक्तीचा संचार केला.
तेव्हा तिला स्वामींच्या मूर्तीतील परमेश्वर रूप दिसू लागले. त्यामुळे हा परमेश्वर आणि मी जीव असा तिचा दृढ निश्चय होऊन तिला आपल्या अनुचित कर्माचा पश्चाताप झाला. स्वामी पाय पुसण्यावर बसलेले आहेत आणि मी उच्चासनावर बसून पूजा करून घेत आहे. हे माझे किती दुष्कृत्य आहे, मी पापिनी आहे, असे म्हणून तिने आपल्या उच्चासनावरून उडी टाकली आणि स्वामींच्या पायावर लोटांगण घालून झालेल्या अपराधाची क्षमा मागितली. स्वामींना आपल्या आसनावर बसवून त्यांची तिने पूजा केली. त्या दिवसापासून स्वामींचे आणि नागुबाईचे नाते देवभक्ताचे झाले. ती मनोभावे स्वामींची भक्ती करू लागली. पुढे तिचे पूर्वाश्रमीचे शिष्य हंसाबाई व पांडे हे स्वामींचे शिष्य झाले. याप्रमाणे नागुबाई स्वामींची सेवा करीत त्यांच्याबरोबर राहू लागली. तेव्हा तिचे नागुबाई हे नाव जाऊन बाईसा हे नाव पडले. स्वामींचा ज्या ज्या ठिकाणी मुक्काम पडत असे तेथे ती स्वामींची त्रिकाळ पूजा, आरती व धूपारती करीत असे. तसेच येणाऱ्या जाणाऱ्यांची सर्व व्यवस्था तीच पाहत असे. बाईसांच्या भेटीनंतर स्वामींना पुष्कळ स्त्री पुरुष शिष्य मिळाले. बाईसांचा त्रिकाळ पूजा करण्याचा नियम कधीच चुकला नाही. तिचा दैनिक विधी म्हणजे प्रातःकाळी उठून स्वामी मुखप्रक्षालनास गरम पाणी देणे, त्यांचे पद्मासन ओट्यावर घालणे, आदल्या दिवशी नागदेवाचार्यांनी आणलेल्या फुलांचे हार करणे, गंध उगाळून गंध अक्षदा पुष्पपूजा करणे, दशांग घालून धुपारती करणे, पाच फुलवाती लावून मंगलारती करणे. मंगल आरतीच्या अवसरी भटवास व बाईसा जयतु मंगल मंगला परमंगल रूपा असे म्हणून आरती करीत असत. स्वामींची आरती करीत असताना बाईसाचे अंतःकरण इतके भक्तिभावाने गहिवरून येत असे की त्यामुळे तिच्या शरीरावर अष्टसात्विक भाव प्रकट होत असत. म्हणून तिचे हात थरथर कापत, रोमांच उभे राहत, अश्रुधारा वाहत, स्वरभंग होई, रंग पालटे, ताटपणा येई, घाम सुटे व स्तब्धता येई. हे पाहून स्वामी म्हणत, वानरेया बाईसाचिया हातीचे पालमांडे धरागा. त्याप्रमाणे भटोबास करीत असत. अष्टसात्विक भाव गेल्यानंतर बाईसा पुष्कळशे साष्टांग दंडवत घाली. मग ती स्वामींना सुपारीची खांडे व पानविडा करून देई. यानंतर दुपारचा पूजाअवसर असाच होत असे. या पूजाअवसरानंतर बाईसा स्वामींना आरोगना देई, म्हणजेच भोजन देई. स्वामी आरोगनेला बसले म्हणजे ती स्वामींवरून लिंब लोण उतरवून टाकी. स्वामींची आरोगना अगदी साधी होती. त्यांच्या सर्व आवडीनिवडी तिला माहीत झाल्या होत्या. त्यामुळे स्वामींना उपहार करावयाचा असेल तर इतर भक्तमंडळी बाईसाला विचारून करीत असत. याप्रमाणे बाईसा सर्व बाबतीत स्वामींची सेवा चोखपणे बजावित असे. सायंकाळचा पूजा अवसर झाला म्हणजे स्वामी व्याळी म्हणजेच रात्रीचे जेवण करून शतपावले घालीत असत अथवा निरूपणाची प्रवृत्ती असेल तर निरूपण करीत असत, नाहीतर बाईसा पद्मासन असलेले काढून शयनासन घाली, त्यावर स्वामी झोपत असत. अशा प्रकारे तिचा नित्यक्रम होता. बाईसाला पूर्वपुण्यामुळे तिला स्वामींचे सानिध्य तर मिळालेच, पण आत्मज्ञानही प्राप्त झाले. परंतु तिचा स्वभाव थोडा रागीट होता. तिची शिस्त फार कडक असे. कोणाचेही वावगे असे तिला मुळीच खपत नसे. तसा तिच्यात भोळेपणाही होता. एकदा स्वामी सिन्नरकडे जात असताना दुरून एरंडीची झाडे दिसली. ती पाहून बाईसा म्हणाली, बाबा कैसे बरवे आंबे बन. जवळ गेल्यावर स्वामी भक्तजनास म्हणाले, पहा हे बाईसांचे आंबे बन. असे म्हटल्यावर बाईसा स्तब्ध राहिली. अशी ही बाईसा भोळी होती, पण तिचे अंतःकरण सहानुभूतीने भरलेले होते. ती स्वामींच्या भक्तजनांवर मातेप्रमाणे प्रेम करी. एकदा स्वामी पद्मनाभीला मठात येऊ देत नव्हते, तेव्हा बाईसाने मध्यस्थी करून स्वामींचे मन वळविले. म्हणूनच पद्मनाभीने परमानुभव देवाची क्षमा मागितल्यावर स्वामींनी त्याच मठात येऊ दिले. तसेच साधेने एका गुरुवाला कटू शब्द बोलल्यामुळे स्वामींनी तिला एका पायावर उभे राहण्याची शिक्षा दिली. तेव्हा बाईसाने ती शिक्षा सौम्य व्हावी यासाठी स्वामींना विनंती केली व तिला शंभर साष्टांग दंडवत घालण्याची शिक्षा द्यावयास लावली. ती सुद्धा सौम्य व्हावी म्हणून बाईसाने स्वतः शिक्षा भोगली. अशी ही पंथाची माऊली होऊन गेली. बाईसाचे स्वामींवर निर्विकार आणि अप्रतिम प्रेम होते. असे हे देवभक्ताचे नाते या स्वामींनी मासळीचा दृष्टांत सांगितला. तो म्हणजे ज्याप्रमाणे मासळी पाण्याच्या बाहेर जिवंत राहू शकत नाही, तसेच भक्त सुद्धा परमेश्वराशिवाय राहू शकत नाही. परमेश्वराने जर देहत्याग केला तर भक्तही देहत्याग करतो. याप्रमाणे भक्त बाईसाला स्वामींचा वियोग सहन होत नव्हता. एकदा स्वामी नाशिक येथील पंचवटीला असताना उदास होऊन देहत्याग करण्याच्या निमित्ताने पाण्यात शिरले. तेव्हा त्यांच्याबरोबर बाईसाही पाण्यात शिरली. हे पाहून स्वामी परत फिरले. असा बाईसाला स्वामींचा वियोग सहन होत नव्हता. हा भक्त बाईसाचा स्वभाव तो तिचा अंत होण्याला कारण झाला. स्वामी वृद्धासंगमाला असताना रामदेव राजाचा प्रधान हेमाद्री याने स्वामींना उपद्रव करण्यासाठी सैनिक पाठविले. तेव्हा त्या सैन्यास नागदेवाने उलट्या तलवारीने जोडून परत पाठविले.
त्या दिवशी बाईसा तेथे नव्हती. नाथोबा व ती पैठणच्या बाजाराला गेले होते. ते बाजार करून परत नावेत बसून गंगा ओलांडू लागले तेव्हा हेमाद्रीचे सैनिक परत पैठणला चालले होते. त्यांनी स्वामींचा वध केल्याची खोटी वार्ता बाईसाला सांगितली. हे तिला खरे वाटून तिने गंगा नदीत उडी टाकली आणि देहत्याग केला. बाईसाने उडी टाकल्यावर तिला काढण्यासाठी नावाड्यानेही उडी टाकली, पण बाईसा हाती लागली नाही. तिचे प्रेत कोठे गेले हे कोणाला सापडले नाही. अशा प्रकारे त्या पवित्र माऊलीचा शके अकराशे चौऱ्याण्णव भाद्रपद महिन्यात अंत झाला. मंडळी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण दायंबा बळेगावकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत. दंडवत प्रणाम.